तर कसं काय पब्लिक, आता वाजले बघा बरोबर आठ वाजले आणि मी आवरले, आपल्याला जायचं आहे बाहेर. आणि आमच्या घरात बघा सकाळ सकाळी काय केले, सांडगे, वडा, इकडे भाजी आहे, आमटी आहे, चपाती आहे, एवढे सगळे केले. आता काय आपण खायचं नाही आहे, आपण डायरेक्ट जायचं आहे. पण यातलं फक्त सांडगे खायचं आहे. तर आता एवढा उशीर बसलेलो, आता बरोबर वाजल्यात सव्वा आठ वाजले वाटतं. आणि एवढा उशीर बसलेलो मी. आणि आता आता म्हणतोय सोन्याला, मी आलोय, मी येतो, तू गाडी घेऊन जा आणि पेट्रोल पेट्रोल तिथे संपले वाटतं, मग पेट्रोल टाकायचं चालू आहे. आता मी पाच पेट्रोल आणणार आहे, मग पेट्रोल घेऊन आपण पुढे जायचं. ते गाडी घेऊन येते नंतर ना तिथे पंपावर डिझेल घ्यायला. चला तर मग, तर आता पेट्रोल घेतले बघा. आणि हे बघा काम कसं असते, पेट्रोल घेऊन आले आणि गाडी घ्यायला आला इथं. आता इथनं डिझेल घेऊन जायचं आहे आणि परत मशीनकडे. काय लढतरीशिवाय काय नाही. सकाळी बिन जेवता आले आणि ह्यो मटण आणायला गेला आणि आत्ता आलाय, उपाशी राहिली. तर भावानं पोचले आता. आणि हे बघा हत्यार आमचं, आणि इकडे काम चालू आहे. आणि मालक बघा, ते जरा ढास आहे, ह्याला मग व्हायचं चालू आहे संग संग. आणि हे हत्यार, आणि आता डिझेल टाकणार आहे बघा. आणि आता हत्यार फिरवावं लागते इकडे, गाड्या आणल्या इथपर्यंत. जरा डिझेल टाकतो, कारण सकाळी गेलतो पाहायला आणि सोन्याला म्हणला लगेच ये, लगेच गेलोय आणि ह्यो गेला बाहेर. जेवलो नाही काय ना, बुक्का जोरात लागल्यात. आता डिझेल टाकायला आणि मग घरला जायचं जेवायला. तो काय नाश्ता देतो हो, खरं पळून आले त्यामुळे काय विषय नाही, नाश्ता खाऊन काय उपयोग नाही, पळून आले त्यामुळे जेवायचं डायरेक्ट जाऊन. ह्यो काय नाश्ता देतोय, खरं काय नाश्ता करून खाऊन काय उपयोग, त्यामुळे डायरेक्ट जाऊन जेवायचं. आणि डिझेल घेतले बघा वरती. तर सकाळी आपण जेवण बिवण शूटला गेलतो आणि शूट कंप्लीट करून आता डायरेक्ट रात्री आलोय. आणि रात्री आमचं नियोजन ठरलंय जेवण करायचं. आणि मी सुंदर आणि सूरज पुढे आलोय आणि आपला ऑपरेटर काय इकडे खरेदी करलाय आणि सोन्याला त्यांनी यायला आल्यात. आता आम्ही चाललोय नियोजन करायला. बघूया पुढे ब्लॉग बघत राहा शेवटपर्यंत. तर आता आलोय बघा आणि अंधार झाला भरपूर, नऊ वाजली आणि आम्ही चाललोय आता. काय दिसत झाली. आणि हे बघा अंधारातली माणसं चाललोय, बघूया थांबा, नाही डबऱ्यात पडायची इकडे.
हा हा ते आता माझ्याकडे
चॅनलवर सोल बिल इथे ते फोटो मारत असलाय.
ते बॉक्सर होते का नाही, ते हा ते आता माझ्याकडे आहे आणि आता त्याने घेतला.
बघितली इकडे हिस्टोरी इकडे.
बाउंड्री त्यांचा हात कोण धरू शकत नाही बाउंड्रीत.
होय हा
कोण हात हा कोण हात धरू शकत नाही अजून. किती पण यावं आणि किती पण हे करा.
ठीक आहे.
दोस्ताला ठेवते. आपल्या गावातले लय पोरं शिकल्यात भयानक.
काडीपिटी आहे काडीपिटी आणलाय का? चालतं पण हडकच ते आणतोय रे रस्ता चांगला आहे.
तर भावांना तर चिकन धुवाली हो आम्ही आणि मी कवा धुलो नाही कवा धुलो नाही, आता पहिल्यांदाच धुवाली. आणि असं वतायला असं वाटते.
थांब
काय करायचे? थांब किती सगळं काढाय.
बरं पिशवी धर, पिशवी धर, थांब.
थांब थांब काढतो थांब.
हा तसं, हा असं असं काढ. इकडं इकडं इथं
हा आणि इकडे दाखव रे.
हा
खापऱ्याजवळ कमी करणार बस का उघडशील सगळं चिकन जरा खाली. करू वाकडं, करू वाकडं.
असं डब आणि असं डब मारलं तर
काय मग कुत्र्याने कांदा लिंबू खायला जायचं घर आणि जरा पाणी
आणि जरा कर की फुल होल झालं तर होऊन येईल.
आणि कमी
चल बस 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 थांब पाणी तुझं
धु आता
मग ते कामावर तर पण सिक्स्टीन घेऊन जाते.
कोण होय कसं आहे रबरबीत चिकन. आणि मी जेवण करायला शिकायला लागलो आता.
खायची रांधाच्या दाबून.
नाकात वास गेल्यावर मग काय जेवतीस?
बर
ते परवा जेवण ह्यो आला नव्हता का?
कुठं
आणि फर्निचर पैसे केलं ते फर्निचर
कुठं इथं टपण्यात पेन होता.
हं बस की.
बस थांब कॅरी बॅग भरून
काय ह्यो आता
आणि भांडण नाही म्हणून कसं केलं बघा जुगाड, पिशवीत भरून ठेवायची पाहिले.
ठेवायला बस.
कॅरी बॅग मध्ये बरं खिशात भरून घेते.
आणि
त्यांना मीठ बीट लावून ठेवायचं नाही काय आता डायरेक्ट जाऊ दे. भांडं दुखते हे
आता कॅरी बॅग सगळं टाकणार म्हणायचं.
खळबळते.
तसं म्हणणं तेवढं नाही रे.
खाया चांगलं वाटते खरं वास डेंजर यालाय. बघून काळ होती काय आपलं जर हक्काचं बघ बघून नाही, त्यामुळे काय विषय नाही. चला ठेवूया काय, चला घे कुत्रे बित्रे नेल पाहिजे पेट्रोल ठेवले.
हा अगरबत्ती झाडात ते फुलं तिकडं ते घ्या, ते तिथं तिथं नाव
चला
गुगल पे फोन पे.
दोन्ही बी
हे इकडे इकडे दाखव. हा, कांदा घेऊन चालू बघा, कांदा घेऊन चालली आता.
हा नुसता करून.
या झोप यायला मला डोळे झाकायला एवढा मी तेव्हा जागा राहील नाही. आता रात्रीचं वन एक्सच काय
येतो की बस तो पण सिंग.
घालू काय
ए त्यात कुठं कांदा घालतो तेल टाकाय. थांब फोन करतो परत. हा
येत नाही हो मला जेवण करा, पहिल्यांदा आली मी.
खाली ठेव सुंदर बॅटरी धर.
ते बी घेऊन येतो सगळं. हा माय टाकशील बिकशील पाय बी देशील.
तू मान हलवशील तिकडे जातो. ए तू इकडे घंटा घेऊन
ये या माया पाठीमागे या.
लगावतो जर लगावतो.
त्यांचं काय दाखवू नको ना.
अभी किधर अभी ग्यारह रन चाहिए, दस रन चाहिए.
ते घेऊन बसल्यात तसलं काय दाखवाय नाही, आपलं आपलं वेगळं दाखवायचं.
ए बस काय
लसूण पिसून घेऊन चालू लिंबू बिंबू लिंबू बी टाकतो बघा आमचा आचारी.
तेल लई झालं होऊ दे तिकडे. काय टेन्शन काढतोस का बघ. नको लसूण कांदा उद्या चाल चरचरीत चाल.
हे होऊन दे चल. खरं भाजा
पकड़ने के लिए कोई कपड़ा आने के एक पतरोलीच पकड़िए.
हा, इस्त्री से इस्त्री से आतलं आता कुणाचं काम नाही ते आतलं जरा गेले इकडे.
अरे अंगावर उडाल. लसूण फुटालय बघ आता. दाखव की लसूणचा व्हिडिओ कर की.
काय. हा हा बास बास पाठीमागे घे. एवढं भारी ते दिसायला का नाही मोबाईल मध्ये?
दिसायला विचारले.
बस खायला भेटे माणसं आपले.
झालं का मग तू आणि ती इस्त्री लावतात.
काय समज.
पण ते मला शक्यता रे.
हा, आता आहे का आलं.
हा, धर तू उचलू नकोस वर. उचलून त्यात पडेल.
कसा आहे कामकाज? जुगाड कसला केलाय भावानं, काचीन धरलाय.
काय
पकड बिकड काय नाही आहे, त्यामुळे जुगाड करावं लागते. आणि आचार्य आमचं बघा ब्रँडेड आहेत.
फक्त तू तिकडचं इकडं कोटाळे बघायचं टेकले काय काय
हा हा नाही कलटी मारते बघ. आणि आपल्याला काय जेवण करायचं नाही, त्यामुळे आपण नुसतं बघायचं आणि माप काढायची लोकांची. चिकन खायला चांगलं वाटते इकडं वास आलाय
पहिल्यांदा
पहिल्यांदा. म्हणजे जेवण करायला गेलतो लय वेळा, म्हणजे पार्टीला, खरं जेवण कवा करायला घेतलं नाही हातात.
तुला
आज घेतलोय, आज वेळ आपल्यावर आल्या. नुसता बघितलोय साईडने मी, असं मोठं बिट्ट बोलायचं जरा, जणू काय दीड दोन हजार माणसांचं केलं आणि करायचं.
मी काढायचं कशात ते त्यातच मारायचं फोडणी.
कुठलं हे काढायला लागत नाही सगळे एकाच सगळं आता.
मला वाटलं हे भाजून मग आणि साईडला घ्यायचं असं वाटलं.
नाही
चांदीचा रुमाल काढला आता बाहेर. तसं आहे कामकाज सूर्य.
यात या तिथे जरा पुढील मीठ आहे बघ, जरा मीठ टाक्यावर त्या बी मिरच्यांचं
आणि हे आपल्या पद्धतीचं जेवण नव्ह, हे वेगळ्या पद्धतीचं जेवण आहे, त्यामुळे तुम्ही काय मापं काढू नका. आम्ही बी मापं काढतो लोकांची. ते आपल्या प्रकारचं जेवण नव्ह, हे काय वेगळंच काढलं त्यांनी, त्यामुळे तुम्ही काय मापं काढू नका.
सगळं जाण ते मिरच्या सगळ्या त्या मिरच्या त्या आहेत की तिथे कापलेल्या आहेत की पिशवीवर आहे पिशवीवर त्या घेऊन ये.
खरं क्वालिटी लागते.
झालं.
मिरच्या लसूण कांदा मिक्स केलाय बघा.
काहीतरी विषय आहे का?
काहीतरी विषय वेगळा आहे, म्हणजे हे जेवण वेगळ्या पद्धतीचं आम्ही करलोय.
माती लावा पाहिजे ते याला बघून आता.
मातीला पाहिजे का नाही झाकायचं अवघडच आहे आता.
शॉर्टकट जेवण आहे, शॉर्टकट जेवण. तुम्हाला जर करायचं असलं तर रेसिपी पूर्ण बघा आणि व्हिडिओ बी पूर्ण बघा, तुम्हाला कळते सगळं काय करायचं.
काय बघून सगळं हे झालं बोंबा.
कोणाचं आहे?
आमचं त्या शिवालाच दिलं जेवण करायला कामावर. बारीक घाल काय, दोन दोनच घाल, असं बारीक झाला लागू दे बस.
त्यातच चिकन करायचं ना एकच एकच.
होय. सुंदर चक्की करून आलाय बघा.
मी जरा चक्की काढू काय, टोपी काढू काय?
काढ की इकडं.
व्हिडिओ तिकडे कर की जरा. हा मी चक्की करणार.
टॅन टॅ टी टॅन टॅ
सुंदर बॅटरी लाव की.
टी चक्की चक्की I am the चक्की चक्की. आता परफेक्ट जेवण दिसायले बघा तुम्हाला सगळ्यासनी. टॅन माणसं व्यवस्थित दिसायल्यात. टॅन टॅ टी टी.
भात आपण करायला पाहिजे होता, त्याच्या घरातलं तांदूळ साधा आणणार. भात इथंच करायचा होता, तर वेळ होणार म्हणताना मी भात त्यालाच करायला लावला.
ह्यात बोलल्यालाच करतोस काय, घरात आणि बोलतोय?
नाही नाही हेच की हे आता हे आहेच.
जरा बारीक कर जा, लई घाल नको भात.
आधी घरात बोलते, घरात बोलतोस काय?
होय.
आधीच भारी होत ते, हे काय
भारी होती जमत ती करूया
तसं करायला पाहिजे.
ते आता उद्यापासून करूया. मग व्हिडिओ चालू केलं नाही गिरी, व्हिडिओ चालू केलं नाही बा. आणि चक्की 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 चक्की. आणि आता वाण दिसाले वा चक्की चक्की. आणि आचार्य मामा आमचं हे कसं दिसते आता वाण दिसाले तुम्हाला सगळं दिसत असेल यातले. आणि भाऊ आपला जाग आलाय आणि आचार्य आमचं जेवण कराय. आणि डॉगेश बाई खायाची संधी
इकडे दाखव रे, आतल्या ह्यात बॅटरी ह्यात दाखव.
कसली तपल्या रे बॅटरी.
सुंदर अक्कन खापरे काय हो? आणि ताणून टाक अशी खापरे, हाताला भाजाले.
हां ते आहे रे तसं जुगाड आहे ते सगळा तुम्हाला कळण झाली ती, तुम्ही नवीन आलाय त्यामुळं. हां असं आहे ते सगळं चुलीचं जेवण सिस्टीम आहे इथं, तुम्हाला कळण झाली.
ही वीट बसायला आहे काय? आता मी ना चरी आल्यात म्हणकी, मी ना चरी आता आले.
हा इंडियाची काय
आणि मी आचार्य बघा ह्याच्या पद्धतीचे जेवण आहे,
हे बॅटरी इकडे दाखव, हे शिवा देखो इधर.
या करने दिए भैया,
ह्याच्या पद्धतीचे जेवण आहे बघा.
हाँ
ठीक है चलेगा. हाँ लाल होने दीजिए और
ये हिल रहा है ना,
पकड़ने वाला कुछ नहीं ना.
रुमाल लिया ना मैं
बीस रुपये का नुकसान हो गया.
होने दो क्या
इसीलिए कहते भैया स्टोपा ला दीजिए, मशीन में पड़ा रहेगा.
तो तो लेके आता ना, घर में ऐसा ही पड़ा है ना.
हाँ जब मर्जी करेगा तो हमको बना कर खा लेगा. मैं
किंवा ते राखील घालायचं, पेट्रोल चालतंय.
पेट्रोल चालते
डिझेल चालते की
पार्टी खोजता है भरपूर, अब फुर्सत से खोजता है.
कापरे आल्या
खापरे आणल्या
म्हणजे पडल्या जाऊ.
ती ढकल की पुढे, आतले खापरे ढकल की सले चाहिए थे, इसलिए नहीं कि
चलिए होगा तो रात में दिखता नहीं ना आपको।
असला वास डेंजर आलाय, विचार हा विचार वास आलाय,
कल या परसों पार्टी रहेगा। हाँ परसों पार्टी रहेगा खेत। हाँ,
लेकिन जल्दी करने का, जल्दी हो गया.
वास तर असला क्वालिटी आलाय, डेंजर विषय आहे,
टाइम आप लोग की तरफ से हुआ है भैया।
नहीं, वो ब्लास्टिंग वाले की वजह से हो गया ना,
काय तर खोल विषय आहे यो वेगळा.
हाँ, अगर हमारे तरफ से रहता है इधर से ना, हम लोग सब सवेरा पहले रेडी करके रखे।
हमारी तरफ से इधर वो ब्लास्टिंग वाले की तरफ से हो गया रे.
हाँ
वो जल्दी हुआ नहीं ना उसका, उनको उधर से होने में साढ़े सात बज गए, सात साढ़े सात बज गए उधर.
हाँ हाँ, नहीं परसों के दिन रहेगा, ये मालिक देगा थोड़ा पार्टी।
ये देखो गीला हो गया पूरा.
आज ही देने वाला था, आप दे रहे ना, मैं बोला रहने दो आज भर।
हम्म हम्म परसों एक बार करेंगे ना, मटन लाएंगे.
हाँ पर मटन ही लाएंगे। हाँ
हाँ
मटन लाएंगे, अगली बार मटन लाएंगे.
हाँ, होली के दिन मैं इधर ही रहेगा, होली पार होगा मटन है उधर ही।
हम्म वो होली को इधर ही बनाएंगे, दोपहर को ही बनाएंगे, एक दिन छुट्टी रख के.
हाँ, छोटी रख के होली के दिन।
ज्यादा बर्तन बर्तन लाएगा, बड़ा गाड़ी लेके इधर ही होली को इधर ही बनाएंगे.
हाँ, इधर एक नंबर होली रहेगा अपने। अपना चिकन किधर है? चिकन थोड़ा धो ना डालेंगे।
धुवा आहे, धुवा आहे.
धो के रखा है सच्चा चिकन क्यों नहीं जरा इसमें डालने का अभी.
हाँ क्या? हाँ डालेंगे भैया।
सच्चा चिकन
पेस्ट डाल दो, पेस्ट किधर है?
आणि शिवाबाईच्या पद्धतीने जेवण काढलो बघा आम्ही.
कौन सा पेस्ट?
लहसुन।
अदरक पेस्ट वो उधर है देखो.
हाँ दो, उसको फाड़ के डाल दो, वो मसाला बन जाएगा।
ये ते दे रे आतल्या पेस्ट देती
सुंदर.
पता है
मग हिला तर तुम खाली डालो जो जो डालने
मसाला में भुनाते हैं।
हा हिलाच आहे.
का. तू जरा बारीकच जरा मसाला आणू काय?
एक बार भैया सीख गया तो घर में बनाने का जरूरत नहीं थी भाभी को।
हम्म
हम्म
हाँ भैया भी बोलेंगे ना खाना हमको भी आता है बनाने के लिए।
हम बनाते हैं ना घर में,
हाँ वही ना।
मग रोज करा लागणार, रोज करा लागणार.
लेकिन ऐसा तुम कैसा बनाए ना.
थोड़ा चाकू दो भैया,
ए थांब, त्याच्या हातातच धरत टाकायचं यात. मुंह से काटो ना, इधर एक साइड को कर
चाकू दो थोड़ा। हम्म
ए
दो मुंह से.
ये मसाला
थांब ती देतो, ते ते
वो अभी नहीं, वो अभी नहीं, वो सब
ते फाड ते
करतो की थांब.
रहने दो, वो सब रहने दो अभी, अभी रहने दो वो सब।
फाडायचा कोपऱ्यातूनच फाडतो ना वो त्यात.
काय काय घालले हो बघा रे, बघून घ्या, व्हिडिओवाली बी बघून घ्या.
प्याज थोड़ा और डाले होते लेकिन बहुत कम डाले।
हम्म पूरा तुमने जितना बोला था उतना डाल दिया,
हम्म
उससे ज्यादा ही डाला है,
डाला है मैंने इससे ज्यादा.
ठीक है चलेगा, कोई दिक्कत नहीं है।
वो भी डाल दे क्या?
नहीं नहीं अब नहीं होगा, अब अच्छा नहीं रहेगा।
एकदाच टाकायला असती, कमी जास्त होणार आता ती.
बस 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 करो भाई।
मग
एक के जी मटन चिकन के लिए एक के जी प्याज चाहिए वाह.
नहीं नहीं, एक के जी चिकन रहेगा ना तो पाव के जी कम से कम ज़्यादा रहना चाहिए, तीन से चार सौ ग्राम प्याज है।
हाँ हाँ एक, हाँ तो तुमने कम एक के जी लाया ना का प्याज, तो उसमें से भी बचा के रखा अभी हमने.
हाँ एक के जी लाया है तो।
और चिकन कितना लाया है?
हाँ तो चलता है डेढ़ के जी,
हाँ तो दो के जी के प्याज चाहिए था इसमें अभी. हाँ हाँ
दो के जी नहीं नहीं, प्याज दो के जी में बहुत गरीबी होता है भैया,
हाँ गिरवी चाहिए हमको.
तो फिर पूरा डालना क्या चाहिए फिर आपको
आता राहून दे गे.
अब, लेकिन अब नहीं रहेगा, इसी में गरीबी आपको बना देंगे।
हम्म, इसी में गिरवी बनाओ.
हाँ दो चिकन डाल दो, हो गया है प्याज। देख लीजिए भैया रंग रूप इसका देख लीजिए, गल गया ना, लाल हो गया है, छोटा छोटा हो गया सिकुड़ गया।
हाँ हाँ
हम्म
हाँ ऐसा ही में डालना चाहिए।
घालू का चिकन?
हाँ डालो चिकन डालो।
चिकन पलटी मार की डायरेक्ट.
हातात टाकतो.
सगळे माप का
होली के दिन मटन बनाएंगे,
तू जळला होता,
एकदम मस्त बनाएंगे। इधर बड़ा बर्तन लाएंगे,
हम्म
आठ दस सुशांत भैया के दोस्त लोग आएंगे सब।
अरे पडू पडू. हा
तू जळला होता, जळला कमी पडून होता.
चिकन आमचं शिजाराई.
आँच लगाया तो प्याज चटता भी हमको दो चलाने भी आप।
हम्म, का कमी कमी कर. ओ गिर जाएगा नरम से शिवा,
जरासं बाहेर वाढायचं.
ठीक है ठीक है।
जरा कमी कर जा. हाथ को अरे फिसल गया, फिसलने को मत लपट हो जाएगा.
देखिए इसमें तेल में ऐसा फ्राई करेंगे ना भैया तो वो क्या होता है मैं बताता हूँ।
हम्म हम्म
चिकन जो होता है ना हार्ड होता है, क्या हार्ड होता है, और तेल में फ्राई होता है तो ऊपर का जो टेस्ट होता है ना तेल चेसता है।
ते लय ना तिथून आणि बारीक करायला पाहिजे तसं.
नहीं नहीं अभी रहने दो, अच्छा है
लवंग यार ते सगळं आणलंच काय तर.
उकडायला लागलं कोया उकडायला लागलं
तो शाम
वो लौंग बिन कब डालने का इलायची विलायची
जरापासून चुलीपासून गेल्यावर.
अभी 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 डालिए, अभी डालिए, अभी ये तो टेस्ट बढ़ेगा भैया।
हाँ अभी डालिए भैया, वही तो इसको, इसको सुगंध बढ़ाएगा। सुगंध बढ़ते हैं तभी का खाली हिलाओ। नहीं इधर ही खाली चिकन नहीं बनाता भैया, नहीं गांव में गया था ना, अपने जंगल को जाते पार्टी करने को, जंगल का पानी से बनाता है। कोई सा भी नाला में घुस हमारा पानी बहता है जंगल में। हम लोग दोस्त लोग गया था, एक दिन हमारा दोस्त लोग बनाया था, बोला आज मैं बनाएगा, मैं बोला ठीक है बना आराम से। मैं बोला खराब नहीं होना मांगता हूँ, क्या किया था जला दिया, डाल दिया डाल दिया ना, ठीक है। कौन सा मसाला है अपना? चटनी लेकर आइए, चटनी लेकर आते हैं, वो डाल दो पहले। गरम मसाला डाल दी पूरा, हल्दी डाल दो पूरा, हाँ हल्दी आधा डालिए, देखो हाँ डालिए आप, बस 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 रहने दीजिए। अभी ये बिना हल्दी का, हाँ बिना हल्दी का कोई टेस्ट नहीं आता है।
क्या चीज़ क्या चीज़ है?
अब सब डाल दो ये गरम.
हाँ इसको डाल दो। चिकन मसाला एक पैकेट डाल लेंगे भैया, एक पैकेट रखेंगे
हाँ क्यों?
हम, रखेंगे हम। इसका सिस्टम है, बिना सिस्टम का कोई चीज़ इंसान कामयाब नहीं होता है कभी।
चालू आहे की बा.
बिना सिस्टम का बंदूक का गोली नहीं बाहर आता है भैया।
एक रखेंगे ना ऐसे
हाँ एक वही बोले हम, एक रहने।
ओ ये गरम मसाला खड़ा मा ये अपना धना मसाला
हाँ हाँ हल्दी पाउडर, हल्दी पाउडर है जो, हाँ धनिया पाउडर है वो, हाँ सब डालो.
सब डाल दो.
तो थोड़ी हिलाओ तो ना, ज्यादा इधर आ गए देखो तुम्हारे तरफ, तुम्हारे तरफ.
आँच लग रहा है, आँच लग, थोड़ा पानी लाओ भैया, थोड़ा पानी लाओ, आँच लग रहा है, थोड़ा पानी लाओ।
हाँ किधर तांब्यातलं पाणी नीचे लग रहा है क्या?
हाँ सूख रहा है। हम्म
कम कर दो क्या है?
थोड़ा कम करो.
हो गया, थोड़ा सा पानी तो चलता है, नीचे लग गया, सब डाल दिया, नीचे लग गया कि बाकी है नीचे पता नहीं। हाँ हल्का डालो, हल्का डालो, बस करो बस करो, तुम हिलाते जाओ हिलाते जाओ।
जरा घाल.
सब डाल दिया.
नमक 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 भैया कितना डाले थे आप?
नमक मैं प्याज में डाला था, थोड़ा डाला था.
नहीं थोड़ा आप डालिए अपने हिसाब से, फिर हमारा नमक डाले हुए कभी कमता नहीं, लेकिन आप डालिए, हम देखे नहीं आपके डाले हुए।
हम्म हम्म हाँ नाही
घाल घाल अजून जरा.
और थोड़ा डालिए,
नाही मीठ लागलं लय. कांद्यात टाकलेलं मी जास्त. बस बस.
झाले आता वाटते.
हाँ डालिए आधा बेसी
हम्म आधा ज्यादा तिखट हो जाएगा,
डालिए, कुछ नहीं होगा।
थोड़ा डालेंगे रे, ज्यादा नहीं.
और डालिए. हम चेन्नई में बनाए थे भैया, चेन
ये लाल होणार है जरा, कलर का है, थोड़ा कलर आता है इसमें.
हम चेन्नई गए थे समझ गए, दो हज़ार इक्कीस में।
हम्म
हम
गाँव वाला था दो चार को दो चार को हम लोग दोस्त थे, बस क्या चटनी। एक आदमी एक लड़का था ना हमारा दोस्त, वो बोलता है हम ज्यादा तीखा बनाएगा तो नहीं खाएंगे।
मोठं
फिर हमें लाल है का? होय, लाल. इतना तीखा बना दिया था ना ऐसे चटनी डाल डाल के. ये कितने बात बैटरी का जरा इधर भी नहीं जाएगा.
आई का? घाल सोन्या अजून जरा.
मिर्चा घातल्या का आपण?
ए, नको नको, बस मग.
थोड़ा डाल दिया. मिरची डालायचं.
सकाळी पुंगी टाईटच व्हायला पाहिजे. अम्मा यांची चिंता रे आणाय. काय म्हणणार आहे?
सुबह सुबह रे. सब डालने का तुम नहीं बोल रहे, कोई दिक्कत नहीं भैया, करेगी एक नंबर बनेगा इसी को.
जल्दी उठना पड़ेगा. केला नाही बाप रे बाप रे.
चिकन वेळ लागत, चिकन वेळ लागत नाही रे. नुसतं कांदा पाणी छोड़ेगा अभी, थोड़ा फ्राई करने दो उसको मसाला को, फिर ज़्यादा नहीं, पाँच मिनट कम से कम तो लगने दो.
पाणी
चिकन मसाला एक बचा है ना?
हाँ.
ये गलती हुआ खाली सिर्फ काला मिर्च नहीं दिया. तो कोई दिक्कत नहीं है, जितना वैरायटी मसाला डालेंगे उतना बनता है.
काला मिर्ची
तुम लेके आए ना, क्या करने? गोलकी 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 हाँ, गोल वाला.
गोल वाला. तो खड़ा मसाला लेने का रे, सब आता है उसमें. ये लेता है तो छोटा छोटा, वो नहीं लेने का.
ऐसा इधर प- ये क्या होता है?
खड़ा मसाला एक पैकेट सब देने का उसको, सब आता है उसमें वो पत्ता भी आता है ना.
ये मिक्सिंग- मिक्सिंग नहीं है ना? वो दालचीनी मिर्ची सब लेने. हाँ, मिक्सिंग नहीं है ना भैया? मिक्सिंग लेने का तुम खड़ा मसाला पैकेट दे दो, बोले दे दे. मिक्सिंग तो मिक्स मारने का उसके साथ. अभी धोड़ को बनाएंगे, धुआं को. नहीं नहीं, मतलब मिक्सर मशीन में कैसे डालेंगे? मिक्सर मशीन नहीं है. डालेंगे खड़ा मसाला हम्म, नहीं बराबर.
और कुछ क्या आता है ना घर से थोड़ा थोड़ा.
थोड़ा पानी लो भैया.
एक पानी सुंदर.
डालो, पूरा डालो.
पूरा ना देत ना.
नहीं, आधा डालो बस फिर.
ये डालने बिरयानी
नहीं भैया, वो बाद में आएगा.
ये सब डालो क्या थोड़ा
हम्म.
ह्यालाच तिकडे नेऊया की आपल्या इकडे.
तिथं कुठे जागा नाही, हे भारी आहे उलट.
भारी आहे रे.
जागा कुठे तिथं?
तेवढी पोरं या नकोत का इकडे? तेवढी पोरं या नकोत का इकडे?
पोरं सगळी जर चारली ग्रुप येणार ना, मोठी पातली बितली आणि दिव्यात दणका इथं जोरात.
तर आता जेवण बिवून झालेलं आहे आमचं आणि आम्ही चाललोय पिशवी पिशवी.
खतरनाक विषय झाला.
खूप जेवलाय आता.
खतरनाक विषय झाला. झाडाला हात कॅमेरा
काय रे? आता का आजचा ब्लॉग इथे एंड करतो. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सपला विषय.